बघा, तुमच्या स्कॉलरशिपच्या, नवोदयच्या, तुम्हाला जर पुढं चालून पोलीस भरती, आर्मी भरती जर करायची असले तर त्या लेवलचा हा प्रश्न आहे आणि त्यावेळेला असे प्रश्न विचारले जाते. जर तुम्ही प्रश्न वाचला असेल तर तुम्हाला काय कळलं यामध्ये? आता समजा सौरभ आहे, सौरभला काय पगार आहे ते माहीत नाही आपल्याला सुरुवातीला. फक्त काय झालं त्याच्या पगारात काय झाले सुरुवातीला? दहा टक्के काय झाली अगोदर वाढ झाली. हां, वाढ झाल्यानंतर परत काय झालं, अजून त्याच्यात काय झाली, दहा टक्के वाढ झाली. पण सुरुवातीचा पगार किती होता हे माहीत नाही आपल्याला, माहीत आहे का? फक्त त्याची दोन वेळेला दहा टक्के वाढ झाली हे माहीत झालं आपल्याला, बरोबर आहे का? पहिल्यांदा दहा टक्के वाढले, नंतर उजूक दहा टक्के वाढले, पण सुरुवातीचा पगार माहीत आहे का आपल्याला? नाही, आहे की नाही? मग अशा वेळेला जर सुरुवातीचा पगार माहीत नसेल तर तो कधी पगार शंभर घ्यायचा असतो. किती घ्यायचा असतो? शंभर, बरोबर आहे. मग मी तुम्हाला एक साधा आणि सरळ प्रश्न विचारतो आता. हां, आता समजा मला शंभर रुपये महिना आहे, किती आहे? आणि मला त्याच्यात दहा टक्के वाढ झाली, किती झाली? मग मला पगार किती होईल? एकशे दहा, बरोबर आहे की नाही? शंभरचे दहा टक्के किती? एकशे दहा. कळलं कार्तिक? शंभरचे दहा टक्के किती? एकशे दहा. कळलं का रतन? मला पहिले शंभर रुपये पगार होता, त्याच्यात दहा टक्के काय झाली? झाली की नाही वाढ? तुम्हाला गणित न करता सुद्धा उत्तर येणार याचं. काय किती टक्के वाढ झाली माझी? मग आता दहा टक्के वाढ, म्हणजे शंभराचे दहा टक्के किती? दहा. शंभराचे दहा टक्के दहा ना, मग त्याचे दहा टक्के मिळवले दहा रुपये, तर किती झाला मला महिना? एकशे दहा. आता परत किती टक्के वाढ झाली माझी? मग आता दहा टक्के कोणाचे काढता ना तुम्ही? एकशे दहाचे दहा टक्के किती? अकरा. किती? मग माझा पगार किती होईल मग? एकशे एकवीस. झालं उत्तर. समजलं का? गणित पाहिलं किती अवघड आहे. उत्तर एकशे एकवीस कसाला कळलं का? जयश्री, जयश्रीला नाही कळलं ते. आता एकशे दहा रुपये पगार तर कळाला असतं ना तुला. मग उजू एकशे दहाचे किती टक्के काढायचे? दहा टक्के. एकशे दहाचे दहा टक्के किती? अकरामध्ये एकशे दहामध्ये किती मिळायचे? अकरा मिळायचे. म्हणजे किती पगार झाला माझा? एकशे एकवीस. कळलं का? याला गणित करायची काही गरज आहे का? तर एक स्टेप म्हणून आपण करून घेऊ. सुरुवातीचा पगार कधी पण काय मानायचा? सुरुवातीचा पगार शंभर, बरोबर आहे का? सुरुवातीचा पगार किती मानायचा? शंभर. सुरुवातीचा पगार कधी पण काय घ्यायचा आपला? शंभर घ्यायचा. ठीक आहे ना? आता सुरुवातीचा पगार शंभर घेतला की त्याच्यात किती टक्के वाढ करायची आपल्याला? दहा टक्के वाढ करायची. मग शंभरचे दहा टक्के काढायची. तर शंभरचे दहा टक्के काढण्याची पद्धत शिकवलेली मी तुम्हाला. शंभर गुणिले दहा भागिले परत शंभर, शंभर शंभर असे काय करायचे, म्हणजे उत्तर किती आलं आपलं? म्हणजे दहा कोणात मिळवायचे? शंभर प्लस दहा बरोबर किती? एकशे दहा. म्हणजे माझा पगार आता किती झाला? एकशे दहा झाला. कधी? ज्या वेळेला दहा टक्के वाढले तेव्हा. आता परत किती वाढ झाली माझ्या पगारात? मग दहा टक्के कशाचे काढायचे? शंभरचे नाही काढायचे. हा, कशाचे काढायचे? एकशे दहाचे. एकशे दहाचे दहा टक्के काढू आपण आता परत. एकशे दहा, दहा भागिले किती? हे शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य. किती आलं उत्तर आपलं? अकरा. कोणात मिळवायचे? शं एकशे दहा प्लस अकरा बरोबर किती? एकशे एकवीस. काय आलं उत्तर मग माझं? म्हणजे माझ्या मूळ पगारात किती टक्के वाढ झाली? एकशे एकवीस. एकशे एकवीस रुपये पगार मला भेटायला लागला आता. जसं जसं दहा टक्के वाढायला लागले माझे, तस तसे किती पगार भेटायला लागला मला? एकशे एकवीस. लिहून घ्या मग आता हे दुसरं उदाहरण देतो मी तुम्हाला सोडायला आता. हा, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा आणि जे नवीन विद्यार्थी दिसत आहेत त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर प्रश्न जर समजत नसेल, प्रश्न जर कळाला नसेल तर परत विचारा. R K books gaming hi bye टाका, हो नाही टाकत चला जा.
लाईक करा. बघा दुसरा प्रश्न देतो मी तुम्हाला तसंच आता, तुम्ही तोपर्यंत लिहून घ्या. ठीक आहे. दहा टक्क्याच्या जागी मी तुम्हाला वीस टक्के देतो आता, आणि इथं सुद्धा आपण काय करू, वीसच टक्के करू. तसं तुम्ही सोडून दाखवा ते आणि याचं उत्तर मला कमेंट करा. पद्धतीचे तसं तुम्हाला पाहायला गेलं तर <clears throat> सोडवायची गरज नाही, तुम्ही तोंडी सुद्धा उत्तर याचं काढू शकता.
एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीस.
एकशे चौवेचाळीस.
चौवेचाळीस.
बघा किती फास्ट आलं तुम्हाला, तोंडी जमून जातं ते तुम्हाला, आहे की नाही? <clears throat> मग समजून सांगायची गरज आहे का परत?
नाही.
नाही. आपण एकदा काय करू, प्रश्नामध्ये चेंज करू, प्रश्न तोच देऊ पण चेंज करू आपण याला. हम्म बघा जमतं का बघा आता. हा, एका वस्तूच्या किमतीत, अक्षराकडे लक्ष देऊ नका, अक्षर जरी खराब असलं तर काही घेणं देणं नाही आपल्याला. किमतीत सुरुवातीस वीस टक्के वाढ झाली, नंतर परत दहा टक्के वाढ झाली.
तर वस्तूची मूळ किंमत किती? आता प्रत्येक वेळेला वस्तूची वाढच होईल असं काही का? एखाद्या वेळेस घट सुद्धा होऊ शकते. हा, पण आपण आता सध्या कशाच घेऊ लागलो? वाढच घेऊ लागलो बरं का.
एकशे बत्तीस. एकशे बत्तीस.
म्हणजे तुम्ही प्रश्न लिहिता लिहिताच बरोबर करून टाकला वाटतं. हम्म ठीक आहे. प्रश्न जर कळत असेल तर हो, बाय, नाही काहीतरी टाका. नवीन विद्यार्थी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या स्कॉलरशिप, नवोदय, आठवी, नववी, दहावीच्या पुस्तकातील हे प्रश्न आहे. हम्म? सावंत, सावंत गुड मॉर्निंग. बघा सोपं आहे, लक्ष द्या आता. शंभराचे वीस टक्के काढायचे. किती? शंभराचे वीस टक्के वीसच.
वीस.
किती आहे तरी काढू आपण.
वीस.
हा, शंभरच का बरं घ्यायची किंमत? कधी पण सुरुवातीला किंमत शंभरच ठरवायची. आपल्याला किंमत माहीत नसली तर किती असती? टक्के म्हणलं का शंभर घ्यायची. हं गुणिले वीस टक्के वाढ झालेली पहिले. किती झालेली आहे?
वीस टक्के.
वीस भागिले किती? शंभर. शंभर म्हणजे हे वीस उत्तर आलं ते शंभर मध्ये मिळवायचे एकशे.
वीस.
ज्यावेळेला वीस टक्के वाढ झाली त्यावेळेला ती किंमत किती रुपये झाली त्याची?
एकशे
वीस. आता एकशे वीसचे किती टक्के काढायचे?
दहा.
एकशे वीसचे दहा टक्के किती?
बारा.
बारा. असं तोंडी आलं पाहिजे. एकशे वीस मध्ये बारा मिळवल्यावर एकशे बत्तीस मूळ किंमत, बरोबर का?
एकशे बत्तीस.
आता उलट करू आपण याला. काय करू याला? कसं बघा आता. हा, बघा, एका वस्तूची किमती सुरुवातीस वीस टक्के काय झाली? घट झाली. आता काय झाली? घट. कळलं का? आता किंमत काय झाली तिची? कमी झाली. आणि परत किती टक्के घट झाली? दहा टक्के. करा बरं मग आता, आता करून दाखवा. उत्तर तर काढा. बहात्तर आलं का? शंभरचे वीस टक्के किती? वीस. मग शंभर मधून वीस काढले का तुम्ही? ऐंशी. ऐंशी ऐंशीचे किती काढले परत तुम्ही? दहा टक्के आठ. ऐंशी मधून आठ टक्के गेल्यावर बहात्तर. बरोबर आहे का? कळलं का तुम्हाला ते? समजलं नक्की? हा, समजलं ना? बघा आता परत, म्हणजे तुम्हाला तोंडी सुद्धा उत्तर काढता यायला लागलं तरी पण पहा एकदा सांगा. शंभराचे किती? शंभराचे किती टक्के? वीस भागिले किती घ्यायचे? शंभर. शंभर असे काय करायचे? खाली किती राहिले? म्हणजे घट झाल्यावर काय करीत असते? शंभर वजा वीस बरोबर किती? आता दहा टक्के कोणाचे काढायचे? म्हणजे परत सांगा मग आता, दहा भागिले शंभर, शून्य शून्य, खाली किती आलं हे? ऐंशी मधून आठ काय करायचे? खाली किती उरले? म्हणजे मूळ किंमत किती झाली तिची? बरोबर. आता अजून एक प्रश्न घ्या मग तसंच. आता याच्यात वीस टक्के वाढ झाली, हा घट झाली बरं का, आणि इथं वाढ झाली. आता काय झाली इथं? कोण सांगतं आता?
एकशे आठ
नीट करा.
अठ्ठ्याऐंशी
हम्म
अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी
आता आपल्याला फळ्यावरती कोण करून दाखवतं? चल भक्ती ये.
समजून सांगायचं,
बर, किंमत माहित नसली तर किती घ्यायचे? शंभर.
वरती लिहायचं थोडं.
कशाची काढायची आहे?
शंभरचे वीस टक्के काढायचे.
खाली किती घ्यायचे? शंभर. आता काय करायचं? शंभर शंभर काढले. किती उरले? वीस. आता काय करायचं? शंभर वजा वीस. किती आहे? ऐंशी. आता क- कितीचे कि- कशाचे कि- दहा टक्के काढायचे? ऐंशी. किती आहे? आठ. खाली किती घ्यायचे? शंभर ऐंशी. काय करायचं? शून्य शून्य कटले. किती उरले? आठ. आता काय करायचं? ऐंशी प्लस आठ. किती आहे? अठ्ठ्याऐंशी. मूळ किंमत किती? अठ्ठ्याऐंशी.
चला दुसरा प्रश्न लिहा असाच एक. मग मी तोंडी सांगतो, तुम्ही लिहायचं आता. हा हो, शाळा आहे का आज तुम्हाला आदर्शवाले? जा मग लिहा. कामगाराचा पगार अगोदर दहा टक्क्याने कमी झाला. कामगाराचा पगार अगोदर दहा टक्क्यांनी कमी झाला. तुम्ही लिहायचं बरं का. आणि परत एकदा काही कारणास्तव काही कारणास्तव कमी झाला.
तर मूळच्या पगारात किती टक्के घट झाली? मूळच्या पगारात किती टक्के घट झाली?
किती?
दहा टक्के कमी झाला ना. मूळ काही कारणास्तव किती टक्के घट झाली परत? दहा टक्के. दोनदा दहा दहा टक्के घट झाली, तर किती पगार होईल मग?
नव्याण्णव.
नाही, नव्याण्णव कसं होईल? शंभर
एक्क्याऐंशी. शंभर. एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. शंभर कसं सुरू? दहा टक्के घट झाले ना.
एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी सर. नव्वद वजा प्लस.
बंद कर बरं ते.
एक्क्याऐंशी.
हम्म.
एक्क्याऐंशी सर.
हो.
सर, ते बंद झालं.
नाही ना, चालू आहे.